विजय नहाटा आणि विजय चौगुले यांचे राजकीय पुनर्वसन होणार, पालकमंत्री शंभूराज देसाई यांना विश्वास.
सन्माननीय नाटासाहेब, नवी मुंबई.
शिवसेनेचे उपनेते विजय नहाटा आणि शिवसेना जिल्हा प्रमुख विजय चौगुले या दोघांचं चांगलं राजकीय पुनर्वसन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली होईल, असा विश्वास ठाण्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी व्यक्त केला आहे. आगामी विधानसभा निवडणुकींच्या दृष्टीने शिंदे गटाच्या नेतृत्वाखाली शिवसेनेला चांगला वाटा मिळेल आणि त्यात नवी मुंबई असेल, असा विश्वास पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी व्यक्त केला आहे.
निवडणुकीचं जागा वाटप करताना भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस आम्ही तिन्ही पक्ष एकत्र बसू, खेळीमेळीत आमचं जागा वाटप होईल आणि निश्चितपणे या जागा वाटपामध्ये माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेला चांगला वाटा मिळेल आणि त्या वाट्यामध्ये नव्या मुंबईतला सुद्धा वाटा असेल एवढं सांगतो.
मनोज भिंगारडे, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.